हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा गुरुवारचा व्हिडिओ पाठवते मी तुम्हाला आज. इथे मी करत आहे दुपारच्या जेवणाची तयारी. त्यासाठी मी गवारची भाजी बनवते आज. माझा तर उपवासच होता, माझ्यासाठी मी खिचडी बनवली. आजच्या जेवणामध्ये मी बनवत आहे गवारची भाजी, चपाती आणि दोन खिचडी, एक साबुदाणा खिचडी आणि एक साधी तांदळाची खिचडी. इथे मी पहिली गवार शिजायला टाकली. गवार जास्त नाही शिजवत, थोडीशी काहीतरी शिजवून घेते फक्त. आणि मग भात फोडणीला घालून दिला पहिला. इथे मी जास्त काय नाही टाकले खिचडीमध्ये, तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, कांदा टाकला, लसूण आणि टोमॅटो. कांदा टोमॅटो चांगला तेलामध्ये भाजून घेतला आणि हा खिचडी मसाला टाकला खानदेशी. खूप छान टेस्ट येते या मसाल्याची. थोडंसं लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला टाकला थोडासा. आणि थोड्याशा घेवड्याच्या शेंगा होत्या त्या टाकल्या आणि एक बटाटा टाकला आणि तांदूळ टाकले, बस एवढंच. आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि थोड्या गवारच्या शेंगा पण टाकल्या. पाणी टाकून घेतलं थोडंसं आणि कोथिंबीर टाकली, झाकण लावून दोनच शिट्ट्या काढून घेतल्या फक्त. इकडे लगेच गवार पण शिजून झाली होती, गवारला पण लगेच फोडणी देऊन घेतली. मी गवारची भाजी अशा पद्धतीने बनवते. कांदा टाकते, थोडंसं टोमॅटो आणि मग लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि वाफवून घेते फक्त, मग नंतर पाणी नाही टाकत. गवारची भाजी झाली होती. मी इथे खिचडी बनवते. खिचडीसाठी शेंगदाणे भाजून घेतले आणि हिरव्या मिरच्या आणि कच्चा बटाटा घेतला कापून. बटाटा काय शिजवला नाही मी. आणि हिरव्या मिरच्या. साबुदाणे मी फक्त चार पाच तास भिजून घेतला. सकाळी आदूला टिफिन बनवायला उठले तेव्हा मी भिजत टाकला होता. इथं खिचडी पण बनवून झाली माझी. इथे खिचडी पण तयार झाली होती, साबुदाणा खिचडी आणि हा साधा खिचडी भात पण तयार झाला होता. खिचडी भात मी काढून ठेवला एका वाटीमध्ये. मला कुकर घासून ठेवायचा होता लगेच.
अजून जेवण वगैरे सगळ्यांचे बाकी होते. मग मी लगेच किचन ओटा पण साफ करून घेतला. फक्त मी खिचडी खाऊन घेतली होती, कारण मला आदूला घ्यायला जायचं होतं, मग उशीर होतो नंतर, आणि खिचडी थंड झाल्यावर चांगली पण लागत नाही, त्यामुळं मग मी खाऊन घेतला.
समोसा. हॅलो, मी आताच आली आहे स्कूलवरून. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही आता बघितलं मी स्कूलमधून आली आहे आणि डॅडानी माझ्यासाठी खाऊ आणले, ते आहे समोसा आणि कचोरी. त्याच्या आधी मी फ्रेश झाली, त्याच्यानंतर मी हे बघितलं, म्हणजे हे काढलं मी प्लेटीमध्ये. तर बघा, पहिला आहे समोसा आणि नंतर कचोरी. मी तुम्हाला खाऊन दाखवते. मी नंतर भेटते तुम्हाला.
आदू आल्यानंतर तिथं जेवण वगैरे सगळं झालं, थोडासा आराम केला. मग नंतर अभ्यासाला बसली. तिचे पेपर चालू होत आहे आता एक तारखेपासून, त्यामुळे मग ती अभ्यासाची तयारी करत होती.
Sit on this mat. This is milk soft as silk. You go.
ति तिचं मला सगळं दप्तर रिकामं करायचं होतं, कारण तिचे पेपर चालू झाले ना, मग जो विषय आहे तोच विषयाचे फक्त पुस्तकं द्यायचे होते मला. पुढं जाऊन बघायलाच तुम्ही तिची किती भूक येते. मी तिचं दप्तर काढून ठेवत होते. आता परीक्षा चालू होत आहे, तिला म्हटलं एवढं नको नेऊ, थोडंच नाही, कारण खूप दप्तर होऊन जातं ते जास्तच वजं. आणि त्यांचं एवढं दप्तर राहतं की तिच्या वजनापेक्षा त्या दप्तरचंच वजन खूप राहतं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.